ते करू, छाती बदलून सांगायचं, गळ्याच्या नसा दिसेपर्यंत सांगायचं आणि काम मात्र कुठेच दिसत नाही. आश्वासनं पण बंद केल्यात. महायुती सरकारच्या काळामध्ये घोषणा मोठ्या झाल्यात, पण आधी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली, ती झाली नाही. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार होते, ती झाले नाहीत. मुख्यमंत्री असताना आपल्या मागच्या वेळेस आनंदाचा शिधा बंद पडलाय. नुसतीच आश्वासनं आणि योजना बंदचा बंद करण्याचा निर्णय. आश्वासनं द्यायची की आम्ही हे करू ते करू, छाती बदलून सांगायचं, गळ्याच्या नसा दिसेपर्यंत सांगायचं आणि काम मात्र कुठेच दिसत नाही. आश्वासनं पण बंद केल्यात. महायुती सरकारच्या काळामध्ये घोषणा मोठ्या झाल्यात, पण आधी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली, ती झाली नाही. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार होते, ती झाले नाहीत. मुख्यमंत्री असताना आपल्या मागच्या वेळेस आनंदाचा शिधा बंद पडलाय. एक रुपयात पीक विमा बंद झालेला आहे. स्वच्छता मॉनिटर बंद झालेला आहे. एक गणवेश एक राज्य एक गणवेश त्याची अंमलबजावणी नाही. लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप दिली ती बंद पडली. योजना दूत मुख्यमंत्री योजना ती बंद पडली. मुख्यमंत्री तीर्थ योजना ती सुद्धा बंद आहे. नमो कामगार कल्याण योजना ती बंद झाली. नमो शेतकरी शेततळी योजना अभियान ते सुद्धा बंद झालं. नमो गरीब व मागासवर्गीय सन्मान योजना ती सुद्धा बंद झाली. नमो ग्राम सचिवालय योजना ही सुद्धा बंद पडली. नमो आदिवासी स्मार्ट शाळा योजना ही सुद्धा बंद झाली. नमो दिव्यांग शक्ती योजना अशी नावं देतात की जसं काय उद्धारच उद्धार चाललाय, हा सगळ्याचा उद्धार करायला निघालाय. अशा पद्धतीनं नमो दिव्यांग शक्ती योजना ती सुद्धा बंद पडली. नमो तीर्थस्थळ व गडकिल्ले संवर्धन योजना ती सुद्धा कागदावरच आहे. मग या योजनांचं काय झालं? योजना कशाला केली? पुन्हा करत असाल तर मग त्यातून तुम्ही त्या योजना सुरू का ठेवल्या नाहीत? तिजोरी लुटून खाल्ली. तिजोरीच्या लुटणीसाठीच आत्ताची सध्या भांडणं आहेत. निवडणुकीमधला सगळा प्रकार पाहिला आपण, पैशाचा अमाप वापर झाला. आता आम्ही ऐकलंय की त्र्यंबकेश्वरमध्ये एका मताला पन्नास हजार रुपये मोजले गेले. याचाच अर्थ असा आहे की कुंभमेळ्यातला पैसा उद्या मिळवण्यासाठी, सत्ता टिकवण्यासाठी, सत्ता हातात ठेवण्यासाठी पन्नास हजार रुपये मोजले जात असतील एका मताला, तर किती गंभीर आहे. मतदान म्हणजे मतदान केंद्रावर जाऊन आमदार महिलेला धमकवतात, त्याचा व्हिडिओ शूट करतात. काय कायद्याचा धाक राहिलाय? कुठे कायदा आणि सुव्यवस्था शिल्लक राहिली आहे? कायदा कुव्यवस्था करण्यामध्ये हे राज्य आता आघाडीवर गेलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे या म्हणजे टी टी मध्ये असलेला गोंधळ असेल, हे एक आपण पाहिलं आहे. मी आपल्याला या सरकारची सर्व एक बेबंदशाही, बेबंद कारभार, एकाचा पायपोस एकाच्या पायात नाही, एकमेकाशी प्रचंड भांडत असताना राज्याचं वाटोळं करण्याचं काम या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. शक्ती कायदा अजूनही अंमलात आला नाही. maharashtra कुठे नेऊन ठेवला एक वर्षात, तर शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये maharashtra एक क्रमांकावर आहे.